दसरा एक महिन्यावर तर दिवाळी पावणे दोन महिन्यांवर येऊन ठेपली आहे. मुंबई पुण्यावरून येणाऱ्या बऱ्याच रेल्वे गाड्यांचे आरक्षण आत्ताच फुल झाले आहे. बहुसंख्य गाड्या वेटिंग किंवा रिग्रेट दाखवत आहे. रेल्वेच्या नवीन नियमानुसार तिकीट आरक्षणाचा कालावधी साठ दिवसांवर आला आहे. प्रवाशांची सणासुदीत पळापळ होऊ नये यासाठी रेल्वे प्रशासनाने गर्दीच्या मार्गावर विशेष गाड्या सोडाव्यात. दसरा दोन ऑक्टोबर रोजी आणि एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन आहेत. दिवाळीत शाळांना सुट्टी असते, त्यामुळे सहकुटुंब अनेकजण प्रवास करतात. प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वेने अतिरिक्त किंवा विशेष गाड्यांचे वेळापत्रक आत्ताच जाहीर करावे. जिल्ह्यातील हजारो लोक मुंबई पुण्याकडे नोकरी शिक्षणासाठी वास्तव्यास आहेत. हे लोक दसरा दिवाळीच्या सणाला आवर्जून गावाकडे येतात. या सुमारास ट्रॅव्हल्सचे भाडे प्रचंड असते. दसरा आणि दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये गावी येणाऱ्यांची संख्या मोठी असते, त्यामुळे रेल्वे गाड्यांचे आरक्षण काही मिनिटातच फुल झाल्याची स्थिती निर्माण झाली आहे. आरक्षणाचा कालावधी एकशे वीस दिवसांवरून साठ दिवसांवर आला आहे. या बदलाकडे प्रवास करणाऱ्यांची करणाऱ्या प्रवाशांनी विशेष करून लक्ष दिले पाहिजे, अन्यथा सणासुदीत प्रचंड तारांबळ उडू शकते. खिडकी तसेच ऑनलाईन तिकीट बुकिंग करताना अनेकांना प्रतीक्षा यादी व रिग्रेटची स्थिती पाहावयास मिळत आहे. मुंबई पुण्याव्यतिरिक्त हावडा, अहमदाबाद, चेन्नई, हैदराबाद, बंगळुरू या मार्गावर येण्या जाणाऱ्या करणाऱ्यांची गर्दी असते. प्रवाशांसाठी अतिरिक्त गाड्या सोडाव्यात अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून नवीन नियम लागू झाले. आधार कनेक्ट केलेल्या वापरकर्त्यांना तात्काळ तिकीट प्रतीक्षा यादीच्या मर्यादेत वाढ आणि कन्फर्म तिकीट असणाऱ्यांना गाडीत प्रवेश असेल. अमरावती, यवतमाळ जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात लोक मुंबई, पुणे येथे नोकरी शिक्षणासाठी वास्तव्यास आहेत. त्यामुळे प्रामुख्याने या मार्गावर विशेष गाड्या सोडल्या पाहिजे अशी मागणी आहे. मुंबई, पुणे, सुरत, अहमदाबाद, कोकण, शिर्डी, तिरुपती बालाजी, जयपूर, दिल्ली या मार्गावर सध्या गर्दी जास्त आहे.